नमस्कार, S S Marathi news channel मध्ये आपलं हार्दिक स्वागत. राहुरी नगरपालिकेवर तनपुरे गटांचा विजयी झेंडा. राहुरी नगरपालिकेमध्ये विकास आघाडीचे सतरा नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी झाले आहे. तसेच भाजपचे सात नगरसेवक पदाचे उमेदवार हे विजयी झालेले आहे.
प्रथम राहुरी शहरवासियांचे मनापासून आभार व्यक्त करेन. एक वर्ष आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. याही वेळेस पुन्हा राहुरी शहरवासियांच्या नेतृत्वावर, आमच्या पॅनलवर त्यांनी विश्वास दाखवला. मनापासून आभार, प्रत्येक मतदाराचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण दिलेल्या विश्वासाला पात्र राहून पुढची पाच वर्ष या शहराचा कारभार, जे दैनंदिन कामं असतात, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्याचा आमचा प्रयत्न राहील. मधल्या तीन चार वर्ष जे प्रशासकाचं राज्य त्या नगरपालिकेवरती होतं, त्यावेळेस जो खुंटेना विकास आहे तो निश्चितपणे पुन्हा एकदा विकासाची कामं करून, विशेषतः जी काय रस्त्यांची दुरावस्था शहरामध्ये झालेली असेल त्याला प्राधान्य देऊन, काही रस्त्यांना तर अक्षरशः पैसे आले होते, टेंडर झाले होते, पण वर्ष वर्ष झालं या प्रशासकांच्या राज्यामध्ये त्याला वर्क ऑर्डर मिळाली नाही. ती देखील कामं आम्ही प्रगतीपथावर नेऊ आणि निश्चितपणे विकासाचा जो बॅकलॉग मधल्या तीन चार वर्षात झाला होता तो दूर करण्याचं काम आम्ही करू. राहुरीकरांनी मागच्या पाच वर्षामध्ये, आमच्या पाच वर्षामध्ये जी विकास कामं आम्ही केली त्याच्यावर तर निश्चितपणे आम्हाला त्यामुळे तर आम्हाला कौल दिलाच. निश्चितपणे एक भावनिक नातं राहुरी शहराचं आणि माझं निश्चितपणे एक मोठं भावनिक नातं आहे. मी राज्याचा मंत्री होतो, या मतदारसंघाचा आमदार होतो. शेवटी माझं लहानपण या शेवटी या गावाचा मी रहिवासी आहे, माझं गाव आहे. या भावनेतनं जेव्हा माझ्याकडे आमदारकी होती, मंत्रीपद होतं, तेव्हा हे आपलं गाव हे एक आपलेपणाच्या माध्यमातून प्रेम या गावाला द्यायचा प्रयत्न केला आणि विकास कामं तर आहेच, या प्रेमाच्या माध्यमातून देखील राहुरीकरांनी आमच्यावर विश्वास टाकला. की शब्द माझ्याकडे आपले आहेत. पुन्हा एकदा राहुरी शहरवासियांचे मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी आपल्या जॉगिंग ट्रॅकचा उल्लेख त्यांच्या तिथे केला, त्याचप्रमाणे प्रगती करू. कसं पाहता आपण याकडे?
नाही, निश्चितपणे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी या राहुरी शहराच्या जॉगिंग ट्रॅकची दखल घेतली, हे एक मनाला समाधान देण्यासारखं काम आहे. कारण त्या जॉगिंग ट्रॅकला देखील एकनाथ शिंदे नगर विकास मंत्री असताना, मी राज्यमंत्री असताना त्यांच्याच सहीने निधी आलेला आहे. त्यामुळं आज त्यांनी कुठेतरी कौतुक केलं, हे चांगल्या कामाची पावती त्यांनी दिली. भविष्यात देखील आम्हाला त्यांच्याकडनं बराच निधी आणायचा आहे या पाच वर्षामध्ये.